नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण टिफिन रेसिपीमध्ये कोबीची अगदी झटपट होणारी भाजी कशी बनवायची, ती अगदी चवीला छान लागणारी ती पाहणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो कोबी मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कोणतंही वापरलं तरी चालेल. हे तेल आपल्याला संपूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान तडतडले गेले पाहिजेत. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा जरा मी मोठ्या आकारामध्येच कट करून घेतलाय, तो घालून घेऊयात. कोबीचे काप मोठ्या आकाराचे असतात, त्यासाठी कांदाही मी जरा मोठ्या आकाराचा कट केलेला आहे, तो खाताना खूप छान लागतो यासाठी. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा संपूर्ण कच्चापणा गेला की यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेणार आहोत. कांदा बघा छान असा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेऊयात. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. अर्धा ते 1 छोटा चमचा मी हळद घालून घेतलेली आहे. 1 चमचा धने पावडर घातलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला तेलामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला आपल्याला तेलामध्ये एकसारखा मिक्स करून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला जर तेलामध्ये छान भाजला गेला तर भाजीची चव खूपच छान लागते. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये हे तुम्हाला मी सांगतच असते. इथे संपूर्ण मसाला बघा तेलामध्ये छान असा भाजला गेलेला आहे. याचा सुगंध खूप छान येतोय. आता यामध्ये चिरलेला कोबी घालून घ्यायचे. संपूर्ण कोबी मी यामध्ये घालून घेतलेला आहे. लगेचच चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता आपल्याला हा कोबी या मसाल्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाला एकसारखा लागला जात नाही तोपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. संपूर्ण कोबी अशा पद्धतीने हलवून घेतला की भाजीची टेस्ट खूप छान लागते. मसाला एकसारखा या भाजीला लागला जातो. आता या भाजीची आणखीन चव वाढवण्यासाठी यामध्ये आपण आणखीन एक जिन्नस ॲड करणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 चमचे जे रेग्युलर आपण खाण्यासाठी वापरतो ते चमचे आहेत, ते 3 चमचे मी डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता त्यातील पाणी काढून घ्यायचं आणि ही भिजवलेली डाळ आहे ती आपल्याला कोबीमध्ये घालून घ्यायची आहे. चण्याची डाळ शिजायला जरा हार्ड असते, त्यामुळे आपल्याला ती कोबीच्या मधोमध घालून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने. चण्याची डाळ कोबीमध्ये घातली तर याची टेस्ट खूप छान लागते. आता आपल्याला बाजूचा जो कोबी होता तो या डाळीच्या वरती व्हिडिओमध्ये दाखवला आहे तशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. मधोमध सर्व कोबी मी करून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून देऊया. आतल्या आत डाळ ही आपली छान शिजली जाते आणि कोबीही छान शिजला जातो. याची आपण अशी 10 मिनिट वाफ काढून घेऊयात. गॅस मंद ठेवून आपल्याला याची वाफ काढून घ्यायचं आहे. आता झाकण काढून पाहूयात.
तुम्ही बघा, डाळ मधोमध ठेवल्यामुळे छान अशी शिजली जाते आणि सुरुवातीला आपण डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवतो त्यामुळे डाळ जरा मऊ होते, ती लगेच वाफेवरती शिजली जाते आणि जास्त शिजली जात नाही, जरा क्रंचीच राहते. अशा पद्धतीने जर डाळ या कोबीमध्ये घातली ना, चवीला खूप छान लागते. आता आपण एकसारखी डाळ आणि हे कोबीची भाजी मिक्स करून घेऊयात. संपूर्ण भाजी एकसारखी मिक्स करून झाली की पुन्हा आपल्याला एकसारखी मधोमध ठेवून घ्यायची आहे आणि यावरती पुन्हा झाकण ठेवून द्यायचं. गॅस मंद ठेवून आपल्याला आणखीन याची 5 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिट झालेले आहेत, आपण उघडून पाहूयात आपली भाजी तयार झालेली आहे का. तुम्ही बघा, छान अशी भाजी रसरशीत अशी तयार झालेली आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे. ही तयार झालेली भाजी तुम्ही चपाती, भाकरी, बाजरीची भाकरी, रोटी कशासोबतही खाऊ शकता. चवीला खूप छान लागते आणि लहान मुलंही आवडीनं अशा पद्धतीने भाजी बनवली तर खातील अशी ही रेसिपी तयार होते. अगदी सुटसुटीत अशी ही बघा कोबीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. एकसारखी भाजी आपली हलवून झालेली आहे. गॅस बंद करूयात आणि तयार झालेली भाजी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही कोबीची भाजी खाण्यासाठी तयार होते. लहानांपासून मोठ्यांनाही आवडेल अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. तुम्हा सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेला बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.